अशी ही टमॅटोच्या कच्च्या टमॅटोची चटणी ही तयार आहे. तर पहा किती सुरेख दिसतीये. नक्की ट्राय करा. आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नमस्कार मंडळी, मी कोमल तुमच्या सगळ्यांचं आपल्या komalnaganerecipe चॅनलमध्ये खूप सारं स्वागत करते. बरं, आज आपण गावरान पद्धतीने अगदी झटपट होणारी कच्च्या टमॅटोची चटणी पाहणार आहोत. मी इथं पूर्ण कच्चे टमाटे घेतले नाही, जे पिकायला सुरुवात झाली असे टमॅटो घेतले. तुम्हाला हवे असतील तर तुम्ही पूर्ण कच्चे घेऊ शकता. अगदी झटपट होणारी, सेपरेट तडका वगैरे न करावी लागणारी अशी आपण चटणी करणार आहोत. तर चला सुरुवात करूया. तर आज आपण टमॅटोची चटणी करतोय आणि त्याच्यासाठी मी इथं लोखंडी तवा घेतलाय. शक्यतो लोखंडी घ्या, कोणतं पण म्हणजे तवा कढई वगैरे. आणि त्याच्यात मी तेल टाकलंय, तेल व्यवस्थित गरम झालंय. इथं माझ्याकडे नाही का कच्चे टमॅटो आहेत, पण ते आतमधून नाही का पिकायला सुरुवात झाली हे लक्षात घ्या. आता पूर्ण जेव्हा कच्चे टमॅटो घेतात ना तर त्याची चव वेगळी लागते आणि अशा अर्धवट जेव्हा घेता तुम्ही म्हणजे पिकायला सुरुवात झालते त्या टमॅटोची चव वेगळी लागते. तेल व्यवस्थित गरम झालंय, त्या टायमाला मी याच्यावर हे टमॅटो परतून घेतेय या पद्धतीने. तर हे टमॅटो नाही का परतून घ्यायचे कंटिन्यूस हलवत हलवत या पद्धतीने, व्यवस्थित मऊ पडले पाहिजे हे लक्षात घ्या. खूप कच्चे टमॅटो असतात ना त्यांना वेळ लागतो. आता हे थोडेसे पिकायला सुरुवात झाली आतमधल्या साईडने आणि बाहेरून पूर्णपणे कच्चे. तर असे टमॅटो आहेत, तुम्हाला हवे असतील तर पूर्ण कच्चे घेतले तरी चालतील. 1 ते 2 मिनिटं असे परतल्यानंतर त्याच्यावर मी लसणाच्या कुड्या टाकतेय एक 10 ते 15 आणि ते व्यवस्थित परतून घ्यायच्या ह्या टमॅटोसोबत या पद्धतीने. आणि हाय फ्लेम ठेवायची जेणेकरून त्याचा स्मोकी फ्लेवर तुम्हाला आला पाहिजे. जर लो फ्लेम ठेवली तर नॉर्मली तुम्ही टमॅटोची चटणी खाताना लागते. जर हाय फ्लेम नाही ठेवली आणि लो फ्लेमवर तुम्ही हे परतून घेत असाल तर सगळ्या गोष्टी. तर हे मी परतून घेते कंटिन्युअसली. आता इथं माझ्याकडे टमॅटो मी परतायला सुरुवात केली, त्या टायमाला 2 हिरव्या मिरच्या होत्या, त्या मी नाही का ओबडधोबड कट करून याच्यात ॲड केलं, त्या पण परतून घ्यायच्या. सगळ्या गोष्टी चटके बसेपर्यंत आपल्याला ह्या परतून घ्यायच्यात. तर आता बघा टमॅटो थोडा थोडा परतायला सुरुवात झाली, मी तुम्हाला दाखवते या पद्धतीने. शक्य झालं तर पूर्ण कच्चा टमॅटो घ्या, कच्च्या टमॅटोचा फ्लेवर अप्रतिम लागतो अशा चटण्यांचा. आणि कंटिन्युअसली परतायचं असं. तर इथं नाही का आता माझं टमॅटो व्यवस्थित परतून झाले आणि तुम्हाला दिसतंय का थोडं थोडंसं चटके बसल्यासारखं झालंय. असं टमॅटो तुमचं परतलं गेलं पाहिजे, कच्चा टमॅटो. आणि पिकलेला असं नाही आपण परतत, तर हे कच्चं आहे आणि थोडंसं पिकायला सुरुवात झाली होती तर ते टमॅटो असं परतून घ्यायचं. कच्चे टमॅटोसुद्धा असेच परतून घ्यायचे. तर इथं हे अशा पद्धतीने परतल्यावर याच्यात मी नाही का कोथिंबीर टाकणार आहे. आता कोथिंबीरसुद्धा काड्या जास्त असलेली घ्यायची, म्हणजे काड्या असल्या पाहिजे त्या कोथिंबीरला, नुसती पानं नको. तर ती कोथिंबीर पूर्ण मी अख्खी याच्यात टाकली आहे आणि ही परतून घेते. आता खूप जण याच्यातच हे मॅश करतात, म्हणजे या तव्यातच हे मॅश केलं जातं. थोडेसे शेंगदाणे टाकून, शेंगदाणे पण आपण ॲड करणार आहे. आता शेंगदाणे माझ्याकडे इथं भाजलेले आहेत म्हणून मी आधी ॲड केले नाही, पण तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ते तेलात परतून घेऊ शकता किंवा भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट डायरेक्ट याच्यात टाकू शकता किंवा भाजलेले शेंगदाणे याच्यात टाकू शकता. तर हे नाही का बघा, कोथिंबीरसुद्धा व्यवस्थित त्याच्यात मी परतून घेतली आहे आणि कोथिंबीरसुद्धा परतली गेली आहे. त्या टायमाला माझ्याकडे इथं भाजलेले शेंगदाणे आहेत, तर इथं मी हे भाजलेले शेंगदाणे ना याच्यात टाकून घेते आणि परतून घेते. तर इथं मी हे भाजलेले शेंगदाणे याच्यात टाकते. आता माझे भाजलेले होते म्हणून मी शेवटी टाकले. जर तुमच्याकडे कच्चे असतील तर ते आधी टाकायचे, तेलात तळायचे किंवा जेव्हा तुम्ही मिरची वगैरे टाकता त्या टायमाला सेम टाकून घ्यायचे. तर इथं ही माझी चटणी जवळजवळ होणार आहे आता. तर आता इथं मी नाही का मीठ ॲड करते. आता इथं आपली चटणी झालेली आहे. आता खूप जण यांना मी आधी सांगितलं तसं इथं तव्यातच परततात, कारण सोपं जातं. जास्त करून खेडेगावात असं केलं जातं. आता नाही का आपल्याला शक्य नाही आहे, आपल्याला शेंगदाणे याच्यात नाही प्रेस करता येत, तर त्याच्यामुळं मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं किंवा खलबत्त्यावर खूप भारी लागते. खलबत्त्यावर, पाट्यावर, वरवंट्यावर तुम्ही वाटून घेतली तर अप्रतिम टेस्ट लागते याची. तर मी काय करणार आहे आता, मी नाही का याच्यात मिक्सरच्या भांड्यात काढून घेते हे सगळं या पद्धतीने. आधी थोडीशी मी काढून घेतली होती टोमॅटो, थंड करायचं आणि हे मिक्सरमधून आपल्याला वाटून घ्यायचंय. तर चला वाटून घेऊया. तर इथं हे माझं वाटून झालंय ती आपली चटणी. आता काय करायचं, खूप जण तडका वरनं देतात पण आपण ते करणार नाहीये. तर चला आता मी कसा तडका द्यायचा ह्याला, कसं परतायचं ते सांगते. तर इथं ना मी मगाचाच तवा घेतलाय ज्याच्यात आपण टोमॅटो परतले होते, त्याच्यातच मी तेल टाकलंय, त्याच्यात थोडी जिरी टाकते. जिरी तडतडायला सुरुवात झाली आहे. जिरीशिवाय आपल्याला याच्यात काहीच टाकायचं नाही, सगळ्या गोष्टी आपण त्या चटणीत टाकलेल्या आहेत. आणि मग ही चटणी आहे ती साईडला काढायची आणि याच्यात परतून घ्यायची. सेपरेट तुम्हाला तडका तयार करायची काही गरज नाही, लक्षात घ्या. तर हे या पद्धतीने परतून घ्यायची 1 ते 2 मिनिट. इवन हा तडका न देता तुम्ही ही कच्चीच चटणी अशी ठेवली तरी त्याच्यावर नुसतं तेल टाकून जरी तुम्ही खायच्या वेळेस नुसतं तेल ॲड केलं तरी तर ते अप्रतिम लागते, त्याला सेपरेट तडका द्यायची काही गरज नाही. तर इथं ही चटणी तयार झाली, आता मी साईडला काढून घेते. तर आता मी चटणी साईडला काढून घेते आणि तुम्हाला दाखवते कशी झाली ते. फार अप्रतिम होते, खूप सुंदर टेस्ट लागते.
तर पहा, इथे मी काढून घेतली आहे. फार अप्रतिम झाली आणि खूप थिक नाही झाली, लपलपीत अशी होते आणि फार सुरेख लागते. तुम्हाला जेव्हा खायची त्याच्यात आणखी तुम्ही तेल ॲड केलं कच्चं तरी पण चालतं. आणि पहा, सुरेख झाली आहे. तर इथं एकदम झटपट अशी आपली ही आणि झणझणीत अशी ही टमॅटोच्या कच्च्या टमॅटोची चटणी ही तयार आहे. तर पहा किती सुरेख दिसतीये. नक्की ट्राय करा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.